पुणे पोलीस कारागृह विभाग भरती प्रक्रिया दोन हजार बावीस तेवीस साठीची उमेदवारांची लेखी परीक्षा दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली होती. या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता, लेखी परीक्षेचे गुण जाहीर करण्यात आले आहेत. कारागृह भरती पश्चिम विभाग दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षा उमेदवारांची यादी आणि अंतिम गुणतक्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. चेक केले जाऊ शकते. कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षा गुणतक्ता. अप्पर पोलीस महासंचालक व महानिरीक्षक कारागृह आणि सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे आस्थापनेवरील कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती दोन हजार बावीस तेवीसमधील सात हजार सातशे बारा पात्र उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे घेण्यात येऊन सदर लेखी परीक्षेची उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर उत्तर तालिकेस अनुसरून उमेदवारांनी सादर केलेल्या आक्षेपानुसार फेरतपासणी करण्यात येऊन पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शुद्धीपत्रकासह अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर उत्तर तालिकेनुसार लेखी परीक्षेकरता उपस्थित राहिलेल्या एकूण सात हजार चारशे त्र्याहत्तर उमेदवारांना मिळालेल्या गुणांचा गुणतक्ता यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदर गुणतक्त्यातील गुणांबाबत उमेदवारांना काही आक्षेप असल्यास त्यांनी दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत पोलीस मुख्यालय शिवाजीनगर पुणे येथे प्रत्यक्ष उपस्थित राहून आक्षेप नोंदवायचे आहेत. तसेच आक्षेप नोंदवताना पाहू शकता, उत्तरपत्रिकेची ओ एम आर शीट जी आहे, ओ एम आर शीट हे मूळ कार्बन प्रत व लेखी परीक्षेचे ओळखपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. उत्तर परी उत्तरपत्रिकेची ओ एम आर शीट मूळ प्रत सोबत न आणल्यास आपल्या आक्षेपांची दखल घेतली जाणार नाही, याची सुद्धा नोंद घ्यावी. या पद्धतीने पाहू शकता, हे परिपत्रक आहे, सूचनापत्रक, आणि त्याच्या खाली उमेदवारांचे गुणतक्ता जाहीर करण्यात आला आहे. कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती दोन हजार बावीस तेवीससाठी लेखी परीक्षेचा गुणतक्ता या पद्धतीने जाहीर करण्यात आला आहे. उमेदवाराचं नाव, chest number, application I D number आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आणि लेखी परीक्षेमध्ये प्राप्त झालेले शंभर गुणांपैकी जे गुण आहेत हे दर्शवण्यात आले आहेत. सात हजार सातशे त्र्याहत्तर उमेदवारांचे गुण या ठिकाणी दर्शवण्यात आले आहेत. याची टेलिग्राम चॅनलवर लिंक आहे, चेक केले जाऊ शकते. त्याचबरोबर गुणांबाबत काही आक्षेप असल्यास तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस सहा वाजेपर्यंत ओ एम आर शीट आणि ओळखपत्र लेखी परीक्षेचं यासोबत आक्षेप जो आहे नोंदवला जाऊ शकतो. यानंतरचा आक्षेप मान्य केला जाणार नाही आहे. अशा पद्धतीने पाहू शकतो. यानंतरनं अंतिम उत्तर गुणतक्ता जो आहे उमेदवारांचे मार्क्स त्यानंतर जाहीर केले जातील आणि त्यानंतरनं कट ऑफ निहाय निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावली जाईल. या संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.